येत असतील तर मी तुम्हाला अनेक वेळेला सांगितलं, मी आपल्याला अनेक वेळेला सांगितलंय की जर आपला समाज सगळा एक एकत्र असेल, बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची माझी तयारी आहे. जर सगळा समाज एकत्र येत असेल, रोज गटबाजी करून चालणार नाही. रोज एखादा नवीन गट निघाला की त्याच्यामध्ये सामील होऊन चालणार नाही. आपल्याला रिपब्लिकन पक्ष एकच पक्ष, एकच लक्ष, रिपब्लिकन पक्ष. आणि आपण सर्वांनी मिळून ज्या तुम्ही घोषणा देताय त्या ठिकाणी तो ऐक्याला विरोध करेल. जर ऐक्य होत असेल तर माझं मंत्रीपद सोडण्याची माझी तयारी आहे. मंत्रीपद हे काय मला फार महत्वाचं नाही. अशी मंत्रीपद येतात आणि मंत्रीपद जातात, पण बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय जर सगळा समाज आपल्याला एकत्र आणायचा आहे, आपल्या समाजाला एकत्र आणायचं आहे, आपल्या ताकदीवर आमदार खासदार निवडून आणायचे आहेत आणि त्यासाठी तुम्हाला गावागावामध्ये वस्ती वस्तीमध्ये काम केलं पाहिजे. गावागावामध्ये झोपडपट्टीच्या प्रश्नावर काम केलं पाहिजे. अनेक ठिकाणी लोकांच्या प्रश्नावर तुम्हाला लढे केले पाहिजे आणि सगळ्या जाती जमातीच्या लोकांना एकत्र आणलं पाहिजे. बौद्ध समाज सोडून मातंग समाज, चर्मकार समाज, वाल्मिकी समाज, सर्व समाजाला आपण एकत्र आणलं पाहिजे.